आधुनिक भारताचे सामाजिक क्रांतीचे जनक भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. डॉक्टर भीमराव रामजी आंबेडकर यांचा जन्म एका दलित कुटुंबात झाला. एका अस्पृश्य कुटुंबात जन्मल्यामुळे लहानपणापासूनच आंबेडकरांना न्यायव्यवस्थेचा अन्यायकारक प्रथेचा सामना करावा लागला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवमध्ये झाला. त्यांचे जन्मगाव मऊ येथे मध्य प्रदेशमध्ये आहे. त्यांच्या वडिलांचे नाव रामजी आहे तर आईचे नाव भीमाबाई होते. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या आईचे निधन ते वयाच्या पाच वर्षाचे असताना झाले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे प्राथमिक शिक्षण सातारा येथे झाले. प्राथमिक शाळेनंतर ते माध्यमिक शिक्षणासाठी मुंबईचे एल्फिन्स्टन हायस्कूल येथे केले. वयाच्या सतराव्या वर्षी त्यांचे लग्न दापोली येथील रमा हिच्याशी झाले. त्यावेळेस रमाबाई नऊ वर्षांच्या होत्या. घरातील आर्थिक अडचणीमुळे बडोद्याच्या सयाजीराव महाराज यांच्या दरबारी महिना वीस रुपयांवर त्यांनी नोकरी केली. महाराजांना विनंती करून शिष्यवृत्ती मिळवत त्यांनी न्यूयॉर्कला उच्च शिक्षण घेतले. सन एकोणीसशे पंच्याण्णवमध्ये त्यांनी एम ए पूर्ण केले. नंतर कोलंबिया विद्यापीठात त्यांनी पी एच डी प्राप्त केली. त्यानंतर लंडन येथे जाऊन त्यांनी अर्थशास्त्र आणि राज्यशास्त्र यांचा अभ्यास केला. त्यानंतर ते बडोद्याच्या संस्थानाच्या अटीनुसार सयाजीराव गायकवाडांच्या संस्थानात फौजी सचिव म्हणून पदावर रुजू झाले. मात्र का कार्यालयात लोकांच्या त्रासदायक वागणुकीमुळे त्यांनी नोकरी सोडली व ते मुंबईत निघून आले. नोव्हेंबर एकोणीसशे अठरामध्ये साडेचारशे रुपये पगारा पगारावर सिडनहॅम कॉलेजमध्ये प्रोफेसर म्हणून त्यांना नियुक्त केले होते. सन एकोणीसशे वीसमध्ये कोल्हापूरचे छत्रपती शाहू महाराज व मित्रांच्या मदतीने इंग्लंडला बॅरिस्टरचे शिक्षण घेऊ लागले. बॅरिस्टरचे शिक्षण पूर्ण केल्यानंतर त्यांनी जर्मनीतील बॉन येथे विद्यापीठातील अर्थशास्त्राचे शिक्षण पूर्ण केले. आता पुढे आयुष्यात नोकरी असो या वकिली या क्षेत्रात त्यांनी अस्पृश्यतेचा ज्वाळा चटके देत होत्या. त्यातूनच पुढे ते समाजसुधारणेच्या क्षेत्रात वळले. अन्यायाविरुद्ध त्यांनी संपूर्ण धैर्याने लढा देण्यास सुरुवात केली. मुंबईत त्यांनी बहिष्कृत हितकारिणी सभा या संस्थाची स्थापना केली. या संस्थेमार्फत मागासवर्गीय लोकांना शाळा, महाविद्यालय, वसतिगृहे, ग्रंथालयांची स्थापना इत्यादी आणि तसेच सरकारी नोकरीत जागा हे हे त्यांनी खूप मोठे कार्य केले. लंडन येथे एकोणीसशे तीस आणि एकतीसचे गोलमेज परिषदेत ते अस्पृश्यतेचे प्रतिनिधी म्हणून सहभागी झाले. एकोणीसशे बत्तीसमध्ये महात्मा गांधी यांच्यासोबत पुणे येथे करार झाल्याने ते अस्पृश्यतांसाठी स्वतंत्र मतदारसंघाचे स्वप्नभंग पावले. ऑगस्ट एकोणीसशे छत्तीसमध्ये मुंबई येथे त्यांनी मजूर पक्षाची स्थापना केली. एकोणावीस सदोतीसच्या निवडणुकीत त्यांनी सतरापैकी तेरा जागा सदस्यांचे निवडून आणले.
एकोणतीस नोव्हेंबर एकोणीसशे अठ्ठेचाळीस रोजी त्यांनी संविधानाचा मसुदा त्यांनी संसदेला सादर केला. स्वतंत्र भारताच्या पहिल्या मंत्रिमंडळात कायदा, जलसंपदा इत्यादी खात्याचे मंत्री म्हणून ते सामील झाले. स्त्रियांच्या सबलीकरणासाठी त्यांनी लिहिलेले हिंदू कोड बिल संसदेत सादर न होऊ शकल्याने त्यांनी मंत्रिपदाचा राजीनामा दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यामुळे आज स्त्रियांना विवाह, घटस्फोट, पोटगी, दत्तक समानतेचे हक्क मिळाले. मुंबईचे शासकीय विधी महाविद्यालयात एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये बाबासाहेब यांना प्रोफेसर म्हणून नियुक्त केले. आंबेडकरांनी आपल्या सामाजिक व आर्थिक क्रांतिकारी चळवळीत कधीही हिंसाचार व दडपशाहीचा स्वीकार केला नाही. तेरा ऑक्टोबर एकोणीसशे पस्तीसमध्ये त्यांनी नाशिकमधील येवला येथे धर्मांतराची घोषणा केली. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पत्नी रमाबाई एकोणीसशे पस्तीसमध्ये दीर्घ आजाराने निधन पावल्या. त्या त्यानंतर त्यांनी अहोरात्र समाजसेवा केल्यामुळे त्यांचे शारीरिक संतुलन व झोपेची कमतरता असल्यामुळे त्यांना शुगर व बीपीचा त्रास होऊ लागला व ते दवाखान्यात सामील झाले. आजारात त्रस्त असताना मुंबई येथे उपचारादरम्यान त्यांना डॉक्टर शारदा कबीर या वैद्यकीय क्षेत्रातील डॉक्टरांशी त्यांची भेट झाली. पुढे दिल्ली येथे एकोणीसशे अठ्ठेचाळीसमध्ये डॉक्टर कबीर यांच्याशी त्यांचा दुसरा पुनर्विवाह झाला. दलित, पीडित, कामगार आणि महिला यांच्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर देवदूत ठरले. संत गाडगेबाबा आणि आंबेडकर यांचे नाते अत्यंत जिव्हाळ्याचे व प्रेमाचे संबंध होते. म्हणून बाबासाहेबांच्या मृत्यूनंतर चौदा दिवस गाडगेबाबा सतत रडत होते. संत गाडगेबाबा यांनी अन्न व पाण्याचाही त्याग केला व पुढे वीस डिसेंबर गाडगेबाबांचाही मृत्यू झाला. विद्या, विनय आणि शील या तीनही तत्वांना त्यांनी दैवत मानले होते. जगाच्या इतिहास इतिहासात स्वतःचे नाव कोरून ठेवणारा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. असंख्य बेसूर झालेल्या स्वरांना स्वर देणारे स्वरयोगी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. जखमळलेल्या वेदनांवर फुंकर घालणारे तपस्वी डॉक्टर आंबेडकर होय. प्रज्ञाशील आणि करुणा या भगवान बुद्धाच्या विचारांचे ज्ञानपीठ म्हणजे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, लोकशाही या ज्ञानाचे प्रतीक म्हणजे डॉक्टर आंबेडकर होय. जगातील सर्वश्रेष्ठ अशा भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार डॉक्टर आंबेडकर होय. जागतिक कीर्तीचे कायदातज्ञ, निष्ठावंत वकील आणि शा सामाजिक शास्त्राचे विद्वान म्हणजेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. म्हणूनच भारतीय संसदेत भाषण करताना अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष बराक ओबामा म्हणतात, बाबासाहेब आमच्या देशात जन्मले असते तर आम्ही सूर्यालाच बाबासाहेबांचे नाव दिले असते. संविधान असे लिहिले की सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही. संविधान असे लिहिले की सूर्यचंद्र असेपर्यंत मिटणार नाही.
ऋण बाबासाहेब आंबेडकरांचे या जन्मात फिटणार नाही. अन्यायाची जाणीव करून दिल्याशिवाय सर्वसामान्य माणूस बंड पुकारून उठणार नाही. म्हणून शिका, संघर्ष करा, संघटित व्हा. हा तुमच्या आमच्या जीवनातील मंत्र डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी दिला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्या सुखी जीवनासाठी अपार कष्ट केले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कर्तृत्व, नेतृत्व हे हिमालयाच्या उंचीचे आहे. सह्याद्री एवढे बुलंद व बलाढ्य आहे. म्हणून सरकारी कार्यालयात ज्यांचा फोटो हमखास दिसतो तेच विश्वरत्न भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर होय. सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन्न रोजी या समाज महामानवाचे महापरिनिर्वाण झाले. इसवी सन एकोणीसशे नव्वदमध्ये भारत सरकारने मरणोत्तर भारतरत्न हा पुरस्कार प्रदान केला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे कार्य आणि विचार आजही आपल्याला प्रेरणा देतात. म्हणून अशा या महामानवास माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत, भारत माता की जय. धन्यवाद.